सेमी एक सुटण्यासाठी सज्ज झाला. सात सेमी आणि एक फायनल सुटला. पहिला सेमी सुटला या मैदानाचा आणि पहिल्या सेमीत आठ गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, दुसरी गाडी बाद झाली. सहा गाड्या पळतात, सहा गाड्यांमध्ये कोण होणार गट पास? अतिशय सुंदर अशी लढत
संग्राम बावधन.
आणि कडनं साध्य केलं की काय. आड्याल पड्याल पळत होते वडवडीकर, आड्याल पळत होते बावधनकर आणि त्याच्या आड्याल इकडं निवेकर. तिघांच्यात काटाकीर लढत झाली. कोण झालं या ठिकाणी फायनलला पात्र? घ्या निकाल या पहिल्या सेमीचा पंच. हा सेमी दोन लावून घ्या. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. कडन या ठिकाणी गाडी.